हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी इथे P H D entrance exam होणार आहे. तर त्यासाठी पी एच डी एंट्रन्समध्ये कोणकोणत्या सब्जेक्टमध्ये किती जागा आहे, तर ते त्यांनी रिलीज केलेल्या होत्या दोन जुलैला. बट आता थोडं चेंजेस झालेले आहे, त्यामध्ये कॉमर्स आणि मॅनेजमेंट या जागामध्ये बदल झालेला आहे. तर इथे एकूण अडीचशे प्लस जागा आहे आणि तेहतीस विषयामध्ये इथे जे आहे पी एच डी ॲडमिशन होणार आहे. तर थोडं चेंजेस झालेले आहे, ते आपण बघून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर हे आहे तिची ऑफिशियल वेबसाईट, जे की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिची लिंक दिलेली आहे, तुम्ही पण इथे व्हिजिट करू शकतात. तर आपण बघितलं की रजिस्ट्रेशनची डेट वाढलेली आहे. ज्यांनी कोणी रजिस्ट्रेशन नाही केलेलं असेल तर ते इथून डायरेक्ट रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि इथे बघू शकतात तुम्ही list of subject faculty of commerce and management revised, म्हणजे त्यामध्ये चेंजेस झालेले आहे. तर ते आपण बघून घेऊया. पहिली जे म्हणजे दोन जुलैला जे त्यांनी रिलीज केलेली होती तर ते आपण आधी बघून घेऊया. तर दुसऱ्या फॅकल्टीमध्ये सायन्स फॅकल्टी किंवा मग आर्ट फॅकल्टी त्यामध्ये चेंजेस नाही झालेले आहे. इथे फक्त कॉमर्स आणि मॅनेजमेंटमध्ये इथे बघू शकता तुम्ही कॉमर्सला एकोणीस जागा होत्या, मॅनेजमेंट अँड सायन्सला तेरा जागा होत्या आणि टुरिझम ॲडमिनिस्ट्रेशनला सात जागा होत्या. तर यामध्ये चेंजेस झालेले आहे. कॉमर्सचे एकोणीस एकोणीसच आहे, मॅनेजमेंट आणि टुरिझममध्ये चेंज झालेले आहे. तर ते आपण बघून घेऊया. तर एकोणीस जुलैला हे नोटिफिकेशन आलेलं आहे बघा. तर यामध्ये बघू शकतात तुम्ही faculty of commerce and management, कॉमर्सला सोळा जागा आहे, आता एकोणीस जागा होत्या. इथे बघू शकता तुम्ही एकोणीस जागा होत्या, तर ते कमी करण्यात आलेले आहे, सोळा जागा आहे फक्त. Management science master in business administration M B एला सात जागा केलेल्या आहे त्यांनी. त्याच्यानंतर मॅनेजमेंट सायन्समध्ये मास्टर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन म्हणजे एम सी एमध्ये तीन जागा ठेवलेल्या आहे. टुरिझम अँड ॲड ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये सात आहे. M M S water and land management तर यामध्ये दोन जागा आहे. तर अशा प्रकारे कॉमर्स आणि मॅनेजमेंटमध्ये हे चेंजेस झालेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे नोंद करून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याकडे जे कोणी प्रिपेअर करत असेल पी एच डी एंट्रन्ससाठी तर त्यासाठी आपल्याकडे कोर्स आहे. तर त्यामध्ये तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजी फुल कोर्स भेटणार आहे. ऑलरेडी बॅचेस स्टार्ट झालेले आहे. तुम्ही हे कोर्स जॉईन केलं तर आम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गॅरंटी देतो की तुमचं जे एक्झाम आहे ते इझिली क्वालिफाईड होऊन जातात तुम्ही, कारण की आम्ही एवढं तुमचं प्रिपरेशन करून घेतो. एक सप्टेंबरला तुमची एक्झाम आहे. आता ते डेट वाढते की नाही हे आपण अपडेट म्हणजे अपडेट मी तुम्हाला घेऊन येईल, बट आता एक सप्टेंबर आपण धरून चालूया. तर अजून तुमच्याकडे बराचसा वेळ बाकी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तोपर्यंत आम्ही सगळं सिलेबस कव्हर करतो तुम्हाला. तुमचा डेली लाईव्ह लेक्चर होतात, तुमचे लाईव्ह लेक्चर होणार आहे. सगळं अपडेटेड जे सिलेबस आहे त्यानुसारच आम्ही शिकवतो. त्याच्यानंतर फुल सिलेबस मॉक टेस्ट भेटणार आहे, दहा मॉक टेस्ट आहे पूर्ण सिलेबसवरती. नोट्स भेटणार आहे तुम्हाला, सगळे कन्सेप्ट तुमचे क्लिअर होतील. मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे notes. M C Qs question bank आहे. त्याच्यानंतर स्टडी मटेरियल तुम्हाला हिंदी, इंग्लिश आणि मराठी लँग्वेजमध्ये पण भेटणार आहे. तर अशा प्रकारे याची जी फीज आहे ते ते फक्त सातशे नव्याण्णव रुपये फीज आहे. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला लगेच जॉईन करू शकतात, कारण की तुम्हाला पन्नास पर्सेंट इथूनच विचारला जातो, म्हणजे पन्नास क्वेश्चन तुम्हाला इथून विचारले जाणार आहे. तर इथेच तुमचा क्वालिफाईड जे मार्क मार्किंग स्कीम आहे, म्हणजे तुम्हाला पन्नास मार्क लागतात, जनरलवाल्यांना पन्नास मार्क लागतात आणि रिझर्व कॅटेगरी जी आहे त्यांच्यासाठी पंचेचाळीस मार्क लागतात क्वालिफाईड होण्यासाठी. आणि सेकंडसाठी पण आपल्याकडे management, commerce, economics, computer science यासाठी सगळ्यांसाठी नोट्स अवेलेबल आहे. तर तुम्ही बघू शकतात. ह्या नोट्स तुम्हाला घ्यायच्या आहे की घ्यायचे असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ट्रिपल नाईन याची फीज आहे आणि तुम्ही पेपर वन आणि पेपर टू घेतलं तर तुम्हाला एक्स्ट्रा परत डिस्काउंट दिलं जाईल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याकडे कोर्स आहे पेपर वन आणि पेपर टू. पेपर टूमधला पण तुम्हाला पन्नास पर्सेंट विचारला जातो, इथून पन्नास पर्सेंट विचारला जातो. तर अशा प्रकारे तुमचा शंभर टक्के तुमचा जे आहे म्हणजे शंभर मार्काचा इथून सगळं कव्हर होणार आहे आणि तुम्ही इझिली क्वेश्चन म्हणजे क्वालिफाईड करू शकतात. कारण की हे जे सिलेबस आहे तुम्हाला एक पुस्तकामध्ये नाही भेटत, ते वेगवेगळे पुस्तकं असतात. तर अशा प्रकारे स्पेशली सेकंड पेपरचा म्हणतो मी, पेपर वनचं तर भेटून जातं, बट व्हिडिओद्वारे तुम्हाला चांगलं अंडरस्टँडिंग होतो आणि तुम्ही चांगलं परफॉर्म करतात एक्झाममध्ये. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर <clears throat> या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा कमेंट करा. आणि बरेचसे विद्यार्थी म्हणत होते की कॅटेगरी वाईज जे आहे ते सांगा, म्हणजे सीट सांगा. तर मी त्यांना सांगू इच्छितो की कॅटेगरी वाईज तर दिलेलं नाही आहे त्यांनी, डायरेक्ट त्यांनी जागा दिलेल्या आहे. जसं की आपण आता कॉमर्सला सोळा जागा आहे, कॉमर्सला इथे सोळा जागा आहे. थोडं मी इकडे लिहितो, सोळा जागा कॉमर्सला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एंट्रन्स टेस्टच्या थ्रू जे जाणार आहे, एंट्रन्स टेस्टच्या थ्रू जे जाणार आहे, entrance exam pet exam through जे जाणार आहे विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी पन्नास पर्सेंट जागा असतात, म्हणजे आठ जागा त्यांच्यासाठी. आणि जे सेट नेट क्वालिफाईड असतात, सेट नेट क्वालिफाईड जे स्टुडंट असतात, सेट त्याच्यानंतर NET, U G C NET, C S I R NET जे आहे ते क्वालिफाईड असतात, तर त्यांच्यासाठी पन्नास पर्सेंट त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी जागा असतात, म्हणजे त्यांच्यासाठी आठ जागा. तर असं तुमचं डिवायडेशन होतो जागांचा. एक्झॅम्प्टेड कॅटेगरीमध्ये जे येतात तर त्यांच्यासाठी पन्नास पर्सेंट जागा असतात आणि जे पेट एक्झाम थ्रू येतात त्यांच्यासाठी पन्नास जागा असतात. तर अशा प्रकारे डिवायडेशन जनरली असतो. आणि त्यांनी व्हॅकन्सी कास्ट वाईज नाही दिलेली आहे आत्तापर्यंत, जरा देतील तर आपण ते अपडेट करू तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा विद्यार्थी मित्रांनो आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून म्हणजे म्हणजे ज्यांना कोणाला इथे पी एच डी करायची आहे बामू युनिव्हर्सिटीमध्ये. तर अशा प्रकारे आजचा अपडेट होता. Thank you, धन्यवाद.